हाय, हॅलो, नमस्कार. मी क्रांती, क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. सगळ्यात आधी आपण शाबू भिजत कसा घालायचा ते पाहू. एक डब्बा घ्यायचा. डब्यात आपल्याला हवा तेवढा शाबू घ्या. शाबू 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यावर असलेला जो पांढरा थर आहे ना, तर तो निघून गेला पाहिजे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे तुम्ही शाबू धुवून घ्या. छान चोळून धुवा, त्यातलं पाणी ओतून द्या आणि पुन्हा दुसरे पाणी टाकून पुन्हा छान धुवून घ्या. आता मी 3 वेळेस छान शाबू धुवून घेतला आहे. आता भिजत घालण्यासाठी त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊ. शाबू भिजून थोडंसं पाणी वरती दिसेल एवढं पाणी त्यात टाकून घ्यायचं आहे. आता हा शाबू रात्रभरासाठी झाकून ठेवून देऊ. आता एक बटाटा घेऊ, त्याचे छान असे साल काढून घेऊ आणि नंतर कापून पण घेऊ. आता 2-3 मिरच्या पण छान अशा कापून घेऊ. आता कढईमध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजताना थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकू, अगदी थोडासा, जास्त नाही, आणि मग थोडं भाजून घेऊ. आता शेंगदाणे छान भाजल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
तुम्ही पाहू शकता पाणी टाकल्यामुळे शेंगदाण्याचे साल किती पटकन निघत आहेत. आता आपण संपूर्ण शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता संपूर्ण शेंगदाण्याचे साल काढून झाले आहेत. आता कढईमध्ये तेल टाकू. तेल गरम होईपर्यंत तसंच ठेवू. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये थोडेसे चिप्स पण तळून घेऊ. चिप्स तळून झाल्यानंतर थोडेसे शेंगदाणे पण तळून घेऊ. शेंगदाणे काढून त्यावर थोडं मीठ टाकू आणि आता राहिलेल्या तेलातून थोडे तेल एका वाटीत काढून ठेवू. आणि आता तुम्ही पाहू शकता शाबू किती छान फुलला आहे. छान मोकळा करून घेऊ आता शाबू. कढईमध्ये तेल गरम झालं होतं, त्यात मिरची टाकून घेऊ. मिरची खूप जास्त परतून घेऊ आणि मग बटाटा टाकून छान हलवून घेऊ आणि 2 मिनिटे झाकून ठेवू. परत झाकण काढून बटाटा छान असा हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता बटाटा छान मऊ झालेला आहे. आता थोडा हलवून त्यात थोडं मीठ टाकून घेऊ. आता भिजलेला शाबू टाकून घेऊ आणि छान हलवून घेऊ. हलवून झाल्यावर 2 मिनिटे त्यावर झाकण ठेवू. आता झाकण काढून पुन्हा थोडा वेळ हलवून पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी झाकण ठेवू. गॅस कमी ठेवायचा आहे, जास्त ठेवला तर आपली खिचडी जळू शकते. आता झाकण काढून त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकू आणि पुन्हा एकदा छान असं हलवून लाल मिरची पावडर टाकलेली मिक्स करून घेऊ. वरनं थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकू. आपण कूट आताच करून घेतला होता. कूट जास्त बारीक नाही करायचा, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा. शाबू खिचडीला थोडा मोठाच कूट छान लागतो. पुन्हा छान हलवून आणखीन एकदा 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ.
आता झाकण काढून तुम्ही पाहू शकता आपली खिचडी किती मऊ लुसलुशीत झाली आहे आणि आपली खिचडी आता खाण्यासाठी तयार आहे. फक्त 2 मिनिटं गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवून देऊ आणि आता आपण घेऊ खिचडी खायला. हे बघा, मी प्लेटमध्ये खिचडी काढून घेतली, खूप मऊ खिचडी झाली आहे. तर हा आहे आजचा मेनू. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.